अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेलच की आता येत्या 5 नोव्हेंबर 2025 बुधवारी कार्तिक पौर्णिमा आलेली आहे आणि याच दिवशी आपला तुलसी विवाह जो काही आहे चालू प्रारंभ झाला आहे, त्याची समाप्ती देखील असणार आहे. या दिवशी देव दिवाळी असणार आहे, म्हणजेच आपल्या दिवाळीची देखील एकंदरीत सर्व समाप्ती या दिवशी होणार आहे. आता या अत्यंत महत्वपूर्ण दिवशी आपणास सांगू इच्छिते की वर्षातून एकदाच एक गोष्ट घडणार आहे, ती म्हणजेच काय, तर या दिवशी म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी बुधवारी 5 नोव्हेंबरला कार्तिक स्वामी दर्शन सुद्धा प्रत्येकाला घेता येणार आहे. तसं बघायला गेलं तर कार्तिक स्वामींचं दर्शन हे फक्त पुरुषच मंडळी वर्षभर घेऊ शकतात, तिथे महिलांना तिथे बंदी असते, महिलांना तिथे जाता येत नाही दर्शन घेण्यासाठी. पण कार्तिक पौर्णिमा हा असा दिवस आहे की याच दिवशी कार्तिक स्वामींचं महिलांना सगळ्यांना दर्शन घेता येणार आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी कार्तिक स्वामी दर्शन कशा प्रकारे घ्यायचं आहे, कुठे घ्यायचं आहे, सोबतच या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा एक तोडगा म्हणा, उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा ती करायची आहे. ती कुठली, तर आपल्याला या दिवशी आपल्याला एक म्हणजे एक किंवा दोन असे आपल्याला जे मोरपंख आहेत आपल्याला त्याचा उपाय करायचा आहे. सोबतच आपल्याला 10 रुपयाच्या नोटेचा सुद्धा आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे. ती कशा प्रकारे करायची आहे, त्याचे नियम अटी काय आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला आजचे व्हिडिओ देणार आहे. हा उपाय तोडगा म्हणजे इतका प्रभावी आहे ना की वर्षातून एकदाच हा करता येणाऱ्यातला असणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने हा उपाय तोडगा करायचा आहे, कारण की हा उपाय किंवा सेवा किंवा तोडगा केल्याने नक्कीच वर्षभर आपल्या घरातले सर्व मुलांना विद्या प्राप्ती असेल, घरातला वास्तुदोष नाहीसा होतो, सोबतच अखंड लक्ष्मी प्राप्ती सुद्धा आपल्यासोबत म्हणजे वर्षभर आपल्याला होऊ शकते. याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपणास सांगू इच्छिते की आता 5 नोव्हेंबरला म्हणजेच आता जेमतेम परवाच 5 नोव्हेंबर आहे, बुधवार आहे. या दिवशी आपली देव दिवाळी कार्तिक पौर्णिमा असणार आहे. सोबतच या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन सुद्धा घेता येणार आहे. आता वर्षभर महिलांना कार्तिक स्वामींचं मंदिर भरपूर ठिकाणी आहे, तिथे महिलांना बंदी असते, फक्त पुरुष मंडळी तिथे दर्शन घेऊ शकतात. पण ज्या वेळेस कार्तिक पौर्णिमा, कार्तिक महिना आणि म्हणजे कृतिका नक्षत्र हे ज्यावेळेस एकत्र येतात त्याच दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं सर्वांना दर्शन घेता येतं आणि वर्षातून फक्त एकदाच ही संधी आपल्याला मिळत असते. आता कार्तिक स्वामी आपणास माहिती आहे, भगवान शंकर आणि माता पार्वतीचे हे पुत्र आहेत. सोबतच आपल्याला माहिती असेल की कार्तिक स्वामी जे आहे ते बल, साहस, बुद्धी आणि यशस्वीतेचे प्रतीक देखील मानले गेले आहेत. आणि त्यांचं जे काही प्रज्ञा विवर्धन स्तोत्र आहे जे त्यांनी स्वतः लिहिलेलं आहे ते मुलांसाठी सुद्धा खूप जास्त प्रभावी आहे. माझी मुलगी सुद्धा प्रज्ञा विवर्धन स्तोत्र रोज पठण करते, याने स्मरणशक्ती वाढते, बुद्धीमध्ये सुद्धा खूप जास्त म्हणजे बुद्धी सुद्धा चांगली, बुद्धीला चालना मिळते आणि जे काही ते मुलं अभ्यास करते ते सुद्धा त्यांच्या स्मरणात राहतं. तर अशा प्रकारे कार्तिक स्वामींनी जे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र तयार केलेलं आहे, लिहिलेलं आहे, ते अत्यंत प्रभावी आहे. आपल्या मुलांकडून सुद्धा रोज तुम्ही हे पठण करून घ्या. आता मंडळीनो, या दिवशी आता तुम्हाला कार्तिक स्वामींचं दर्शन कुठे घेता येईल ते तुम्हाला सांगते. आता आपल्या घरामध्ये कार्तिक स्वामींचा फोटो हा नसतो, कोणाच्याच घरामध्ये नसेल. आता कार्तिक स्वामींचं मंदिर जर तुमच्या घराजवळ असेल तर तुम्ही तिथे जाऊन दर्शन घेऊ शकता. तिथे दिवसभर म्हणजे पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून समाप्तीपर्यंत किंवा कार्तिक पौर्णिमा ज्या दिवशी आहे त्या दिवसभरामध्ये कार्तिक स्वामीचं दर्शन तुम्हाला घेता येऊ शकतं. आता जर तुमच्या घराजवळ कार्तिक स्वामींचं मंदिर नसेल तर काय करायचं, सरळ सरळ आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र किंवा मठामध्ये जायचं. तिथे कार्तिक स्वामींचं दर्शन तिथे आपल्याला अवेलेबल होऊन जाईल, तिथे तुम्हाला दर्शन भेटून जाईल. तिथे पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून आपल्याला कार्तिक स्वामी दर्शन भेटायला सुरुवात होते. मठामध्ये केंद्रामध्ये तर एवढी गर्दी असते ना, कारण की वर्षातून फक्त एकदाच ही संधी असते. आणि हा जो उपाय तोडगा करायचा आहे मोर पंखाचा आणि 10 रुपयाच्या नोटेचा, तो सुद्धा आपल्याला वर्षातून फक्त एकदाच करता येतो आणि याच दिवशी, आणि आपल्याला ते सांभाळून वर्षभर ठेवायचं असतं. त्याच्यामुळेच आपल्याला या दिवशी पाहायला गेलं तर त्या मंदिरामध्ये, कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये, स्वामींच्या आपल्या केंद्रामध्ये, मठामध्ये सुद्धा भरपूर गर्दी असते, लांबच्या लांब रांगा असतात. मी स्वतः माझ्या परिवारासोबत जाऊन तिथे दर्शन प्रत्येक वर्षी घेत असते. तुम्ही सुद्धा घ्यायला विसरू नका. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला केंद्रामध्ये, मठामध्ये तुम्ही जवळपास चौकशी करा की तिथे दर्शन त्या दिवशी भेटणार आहे का. जर नाहीच भेटलं तर सरळ सरळ सांगते, तुम्ही घरामध्ये कार्तिक स्वामींचा जर फोटो आणला, समजा आणला, तुम्हाला भेटला, तुम्ही त्या दिवशी पूजन सुद्धा केलं, त्यांचं दर्शन सुद्धा घेतलं, मग वर्षभर ठेवायचा प्रश्न येतो की ठेवणार कुठे, अडगळीमध्ये तो पडून राहणार वर्षभर, आपल्याला दर्शन घेता येत नाही महिलांना. त्यामुळेच मी सरळ सांगेल की बा फक्त थोडंसं बघा, चौकशी करा कार्तिक स्वामींचं मंदिर कुठे भेटेल का, आहे का जवळपास, सर्च करा. नाहीतर स्वामींचं मठ आणि केंद्र आता जवळपास सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र प्रत्येक गावागावामध्ये तर आज भेटेल तुम्हाला, तिथे तयार झालेलं आहे. तिथे बघा, चौकशी करा, नक्कीच भेटून जाईल. जर नाहीच भेटलं तर त्या दिवशी जी काही सेवा करायची ती सेवा तरी चुकवायची नाही आहे, ती तुम्हाला व्हिडिओत पुढे जाऊन मी सांगेलच तुम्हाला. आता तुम्हाला सांगितलं की दर्शन कुठे आणि कसं घ्यायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला त्या दिवशी आता कार्तिक स्वामींच्या मंदिरात किंवा मठामध्ये, केंद्रामध्ये जर तुम्हाला दर्शन भेटणार असेल तर काय करायचं, जाताना काय काय घेऊन जायचं आहे. तर जाताना तुम्हाला एक नारळ, पूर्ण नारळ, खडी साखर, अगरबत्ती घेऊन जायचं आहे, त्यांचा मान सन्मान तो आहे. आणि सोबतच आपल्याला एक सोबत एक अख्ख बघा, असं पूर्ण अख्ख हे तुम्हाला दिसत असेल, पूर्ण आहे बघा, हे कुठेही तुटलेलं विभागलेलं. आता हे माझ्या मी घरामध्ये मागच्या वर्षी लावलेलं होतं, मी ते तुम्हाला काढून दाखवते आहे, कारण की मी सुद्धा हे सगळे उपाय तोडगे करते, हे मला फक्त याच्यातून तुम्हाला सांगायचं आहे. असं नाही की मीच तुम्हाला सांगते आहे आणि तुम्हीच करा, असं नाही, मी स्वतः करते, याची अनुभूती मला येते आणि मी तुमच्यापर्यंत ती सेवा पोहोचवते आपल्या केंद्राप्रमाणे आहे. तर असे अख्खे पूर्ण आपल्याला तिथे केंद्राच्या बाहेर किंवा कुठल्याही दुकानात तुम्हाला असे मोरपीस भेटून जाईल. आता मोरपीस का, कारण की कार्तिक स्वामींचं जे काही वाहन आहे ते मोर आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्या दिवशी कार्तिक स्वामींचं जे काही प्रिय वाहन आहे त्यांचं आपल्याला मोर पीस हे जे आहे ते आपल्याला तिथे घेऊन जायचं आहे. 2 घेऊन जायचे, अख्खे पूर्ण तुटलेले दुभंगलेले असे आपल्याला म्हणजे ना म्हणजे विखरलेले असेल तर ते घेऊन जायचं नाही, बघून घ्यायचे व्यवस्थित पूर्ण असावे, तुटलेले आणि छोटेवाले पण नाही, पूर्णच पाहिजे आपल्याला. तर केंद्राच्या तिथे पण तुम्हाला भेटून जाईल शॉप असेल तर, किंवा तुम्ही आधीच ऑलरेडी कुठेतरी दुकानात तुम्ही हे घेऊन ठेवा 2 मोर पीस अख्खेवाले. सोबतच तुम्हाला काय करायचं, या दिवशी तुम्हाला 10 रुपयाची नोट असेल बघा, 10 रुपयाची नोट तुम्हाला घेऊन जायची आहे सोबत दर्शनासाठी. आणि सगळ्यात महत्वाचं सांगितलं, परत एकदा सांगते, नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, 2 पूर्ण मोठे असे मोर पीस आणि 10 रुपयाची नोट घेऊन जायचं आहे. आता तुम्ही समजा तर तुमच्या घरामध्ये नवरा बायको मुलं मुली तुम्ही दर्शनाला जाणार असाल तर फक्त घरातल्या कर्त्या पुरुषाने एकट्यानेच फक्त पूर्ण परिवाराच्या स्मरणार्थ एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती, 2 मोरपीस आणि एक 10 रुपयाची नोट जरी घेऊन गेल तरी सुद्धा चालेल. जर समजा तुम्ही आता जे काही घेऊन जायचं साहित्य तर तुम्ही तुमच्या जावेसाठी घेऊन जाऊ का, तिला पण पाहिजे आहे, तिला येणं शक्य नाही, मी तिथे प्रीत्यर्थ करू का, तर नाही, तिने स्वतः जाऊन जर हा उपाय केला किंवा दर्शन घेतलं तर अतिशय उत्तम. वर्षातून एकदाच हे दर्शन भेटणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने दर्शन घ्या आणि स्वतः खुद्द आपल्या हाताने ती सेवा करा, दर्शन घ्या, तरच त्याची तुम्हाला अनुभूती चांगली येऊ शकते, हे तुम्हाला अगोदरच सांगते आहे. आता प्रत्येक घरामध्ये नवरा बायकोने म्हणजे आता मोरपीस तर आपण 2च न्यायचे, पण 10 रुपयाची जी काही नोट आहे जर तुम्हाला घरातल्या प्रत्येकाच्या जवळ ठेवायची असेल ती 10 रुपयाची नोट आपल्याला ती म्हणजे सेवा करून तर नक्कीच प्रत्येकाने आपली 10 रुपयाची नोट वेगवेगळी ठेवावी. जर फक्त घरातल्या कर्त्या पुरुषानेच ठेवायची असेल, त्यांनीच ठेवायची असेल तर एकच नोट घेऊन जायची आहे, 10 रुपयाची नोट. आता हे एवढं साहित्य घेऊन गेल्यानंतर आता तिथे गाभाऱ्यामध्ये गेलं कार्तिक स्वामी, तुम्हाला जिथे मंदिर आहे कार्तिक स्वामींचं तिथे मला माहिती नाही, पण प्रत्येक वर्षी मी दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन दर्शन घेत असते कार्तिक स्वामींचं, आणि हा उपाय तोडगा तिथेच करत असते. तर तिथं काय असं मी तुम्हाला सांगते. तिथं गेल्यावर कार्तिक स्वामींनी तिथं पूजन ऑलरेडी केलेलं असतं सकाळी सकाळी, आणि तिथे ती पूर्णपणे मांडणी तिथे करून ठेवलेली असते, कार्तिक स्वामींचा फोटो छान वगैरे सगळं काही तिथे पूजा केलेली असते. तर तिथे आपण रांगेमध्ये जायचं असतं हे सर्व साहित्य घेऊन. तिथे गेल्या गेल्या आपल्याला नारळ, खडी साखर, अगरबत्ती जी आहे तिथे तुम्हाला तिथे ठेवायचं आहे त्यांच्या चरणाजवळ, ते त्यांचा मान सन्मान झाला, तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि सोबत जे तुम्ही 2 मोरपीस घेऊन जाणार आहात आणि 10 रुपयाची नोट ती तुम्हाला त्यांच्या फोटोच्या चरणाजवळ त्यांच्या पायाला स्पर्श करून तिथे 2 मिनिटं ठेवायची आहे. आणि तिथून ती उचलून त्यातला एक मोरपीस जो आहे तिथे कार्तिक स्वामी तिथे ठेवायचा आहे आणि तिथला एक मोरपीस उचलून घरी आणायचा आहे. आणि ती 10 रुपयाची नोट पण जी आहे ती तुम्हाला त्यांच्या चरणाला स्पर्श करून परत घरी घेऊन यायची आहे. तर घरी आणल्यानंतर हे सर्व साहित्य काय करायचं आहे आपल्याला, तर आता हे जे मोरपीस आहे, आता मी तुम्हाला सांगू इच्छिते, जिथे आपली मुलं अभ्यास करतात, समजा आता उत्तरेकडे तोंड करून ते मुलं अभ्यास करतात, त्यांचा एक स्टडी टेबल असेल तर त्या स्टडी टेबलच्या वरती जिकडे तोंड करून ते अभ्यास करतात त्याच्या समोरच हे मोरपीस तुम्ही तिथे लावा, जेणेकरून त्यांना त्यांच्याकडे पाहिल्यावरती कुठे म्हणतात ना की एक विद्या प्राप्ती होऊ शकते, कॉन्सन्ट्रेशन अभ्यासामध्ये वाढतं, अशी त्याची म्हणजे असं यामागे शास्त्र आहे. सोबतच अजून एक याचा फायदा म्हणजे दुसरं काय, तुम्ही या दिवशी जास्त मोरपीस सुद्धा घेऊन जाऊ शकतात बरं का कार्तिक स्वामी दर्शनाला. का? कारण की असं का म्हणते, कारण की एक मोरपीस मुलांच्या अभ्यासाच्या तुम्ही रूम मध्ये लावा जिथे ते अभ्यास करतात. दुसरं मोरपीस तुम्ही जे वास्तूमध्ये दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला सुद्धा तुम्ही ते मोरपीस लावू शकता. दक्षिण दिशा जिथे आहे त्या दिशेला भिंतीला तुम्हाला हे मोरपीस लावायचं आहे. अशी मान्यता आहे की हे मोरपीस कार्तिक स्वामी दर्शन करून त्याच्या चरणावरती ठेवून जर आपण घरी परत आणलं आणि त्यामध्ये दक्षिण दिशेला घरातल्या भिंतीवर लावलं तर नक्कीच आपली डोक्यावरती जे काही कर्ज आहे ते कर्ज निवारण्यासाठी आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. योग्य ते मार्ग आपल्याला मिळत जातात आणि आपलं कर्ज निवारण लवकरात लवकर होतं अशी मान्यता आहे. आणि नंतरचं जे आहे ते म्हणजेच काय, आपण आपल्या किचनमध्ये सुद्धा लावू शकतो, जेणेकरून आपल्याला तिथे आता वास्तुदोष जो आहे तो पूर्णपणे नाहीसा होण्यासाठी, आपल्या अन्नावर व्यवस्थित योग्य संस्कार होण्यासाठी सुद्धा हे आपल्या किचनमध्ये आपण लावू शकतो. एकंदरीत काय की आणि सगळ्यात महत्वाचं अजून एक, मी माझ्या दक्षिण दिशेला एक लावलेला आहे, मुलीच्या रूममध्ये एक लावलेला आहे. सोबतच माझं जे काही प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वाराला जिथे आपली नेमप्लेट असते त्याच्या वरती सुद्धा तुम्ही हे मोरपीस लावू शकता, जेणेकरून घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी येत नाही, कुठल्याही प्रकारचा वास्तुदोष घराला होत नाही, नकारात्मक एनर्जी, नकारात्मक ऊर्जा ज्याला म्हणतो, सोबत कुठल्या प्रकारची नजर बाधा सुद्धा लागण होत नाही घराला, वास्तूला. तर अशा प्रकारे तुम्ही अशा अशा ठिकाणी तुम्ही हे मोरपीस लावू शकता त्यांचं दर्शन करून आणल्यानंतर. हे झाले म्हणून एकदा तुम्ही विचार करा की आपल्याला कुठे कुठे मोरपीस लावायचे आहेत, तेवढे मोरपीस तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता मी सांगताना दोन सांगितले, कारण की कोणाची कसं असतं, कोणाला विश्वास बसतो या गोष्टीवर, कोणाला नाही बसत. ज्यांना बसतो, ज्यांची श्रद्धा आहे त्यांनी नक्कीच करा, कारण की आपले गुरुमाऊली जे म्हणजे गुरुमाऊली असेल किंवा आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातून जी काही माहिती आपल्याला मिळते, मार्गदर्शन मिळतं, जी काही सेवा तोडगे मिळतात, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काही तथ्य असतं, विश्वास असतो आणि ते खरंच आपल्या जर मनापासून श्रद्धेने जर आपण केलं तर नक्कीच त्याचा फायदा सुद्धा आपल्याला होत असतो. फक्त आपण स्वामीची नित्यसेवा रोज करावी, पंचमहायज्ञ रोज करावे, कुळाचार रोज पार पाडावा, सर्व गोष्टी जर नित्यनियमाने केल्या तरी आणि त्याच्या जोडीला जर हे सर्व उपाय तोडगे, सणावाराची जी काही सेवा आहे ते जर केल्या तर लवकरात लवकर आपल्याला त्याची फळप्राप्ती मिळत असते. आता हे करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला जी 10 रुपयाची नोट आपण जी चरण स्पर्श करून आणली आहे कार्तिक स्वामींच्या फोटोला, त्याचं काय करायचं, तर त्या 10 रुपयाच्या नोटेचं तुम्हाला अशा प्रकारे एक पिरॅमिड तयार करायचं आहे. हे पिरॅमिड बघा, तुम्हाला तिथे केंद्रामध्ये सुद्धा भरपूर सेवेकरी दादा ताई असतात, तिथे तुम्हाला तिथे लगेच दर्शन करून घेतलं त्या 10 रुपयाच्या नोटेचं लगेच तुम्हाला ते पिरॅमिड सुद्धा ते करून तुम्हाला देतील. आता हे पिरॅमिड कसं करायचं बघायला गेलं तर बघा, मी तुम्हाला हे उघडून दाखवते. आता बघा हे असं आहे. आता ही माझी 20 रुपयाची नोट आहे, कारण की मागच्या वर्षी माझ्याकडे 10 रुपयाची नोट मला अवेलेबल झाली नाही, त्यामुळे मी 20 रुपयाच्या नोटेचा करून घेतला. आता कोणी कोणी 100च्या नोटेचं करतं, कोणी 500च्या नोटेचं करतं, पण ती नोट तुम्हाला वर्षभर खर्च करता येत नाही, म्हणून तुम्हाला व्यवस्थित विचार करून तुमच्याकडे जी नोट आहे नवी कोरी, त्या नोटेचाच तुम्हाला पिरामिड बनवायचा आहे आणि वर्षभर तो खर्च करायचा नाही. तो आपल्या जवळ आपल्या पाकिटामध्ये ठेवायचा असतो, पर्समध्ये ठेवायचा असतो किंवा तिजोरीमध्ये ठेवा किंवा आपल्या गल्ल्यामध्ये ठेवा, पण नक्कीच हे फायदेशीर आहे. नक्कीच श्रद्धापूर्वक ही गोष्ट करायला विसरू नका. आता बघा, याची 10 रुपयाची नोट आहे बघा, आता याला इथे फोल्ड केला आहे, त्यानंतर हा असा फोल्ड करून त्यानंतर हा जो आहे हा इकडे घ्यायचा आणि हा जो टोक आहे हा खाली येतो तो इथे आपला या मागच्या बाजूमध्ये इथे खोचायचा आहे. तर तुम्ही काय करा, मी दाखवलं आहे तुम्हाला, पण तुम्हाला जर एखादा व्हिडिओ भेटला पिरामिड कसा बनवायचा आपल्याला 10 रुपयाच्या नोटेचा किंवा कागदाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला कळून जाईल. एकदम 2 मिनिटाचंच काम आहे. नक्कीच असा पिरामिड बनवायचा आहे आणि तो आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे. फक्त तिथे घाणेरडे हात लागणार नाही पर्समध्ये. या नोटेला कशाही प्रकारचे त्याची काळजी घ्यायची आहे फक्त, नाही तर सरळ आपल्या जिथे आपले दागदागिने आपण पैसे ठेवतो त्या तिथे तिजोरीमध्ये ठेवा किंवा महिलांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवू शकता, पुरुषांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवू शकता. खूप फायदेशीर आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती वर्षभर आपल्या जवळ राहते आणि कधीच आपल्याला पैसे चणचण सुद्धा भासत नाही वर्षभर, येणाऱ्या वर्षभरामध्ये. त्यामुळे नक्कीच वर्षभरामध्ये एकदाच करता येणारा हा तोडगा आहे. आता येऊया आपण, हे उपाय बघितले, तोडगे बघितले, दर्शन कसं करायचं ते पण पाहिलं. आता सगळ्यात मेन मुद्द्यावर येऊया, म्हणजे मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगते, प्रत्येक दिवस असेल, सण वार तिथी असेल, त्याचे म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, सेवा, मंत्र स्तोत्र पठण करणे, त्यानेच ती देवता जास्त प्रसन्न होते. तर या दिवशी जर तुम्हाला कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये बसून किंवा स्वामींच्या मठामध्ये बसून दर्शन करून आले, कार्तिक स्वामींच्या मठामध्येच की तिथेच बसून तुम्हाला एक माळ जप करायचा आहे कार्तिक गायत्री मंत्राचा. तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकता किंवा तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये सुद्धा करू शकता. सोबत जाताना माळ घेऊन जा, केंद्रामध्ये, मठामध्ये ती तुम्हाला माळ भेटून जाईल, पण तुम्हाला घरी सुद्धा ती एक माळेवरतीच जप करायचा आहे तुम्हाला. तो आता मंत्र कोणते तुम्हाला ते सांगते मी, ते तुम्हाला पीप सुद्धा करून देते. तर मंत्र असा आहे, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. हा तुम्हाला तुम्ही पीप करून देईल. एक माळ या दिवशी या मंत्राची करायचीच आहे. कार्तिक स्वामीचं दर्शन घ्यायचं, हे सर्व साहित्याचं आपण तिथे दर्शन करून घेऊन यायचं आहे परत घरी. तिथे मंदिरामध्ये बसून करा किंवा घरामध्ये करा, पण नक्कीच करा, कारण की हा मंत्र खूप जास्त प्रभावी आहे. आणि अशा प्रकारे या सर्व सेवा तुम्हाला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. जवळपास चौकशी करा, टायमिंग काय आहे कार्तिक स्वामी दर्शनाचा, त्या पद्धतीने तुम्ही सर्व गोष्टी करा. कारण की या दिवशी आपणास माहिती आहे भरपूर धावपळ होणार आहे, देव दिवाळी आहे, पौर्णिमा आहे, सोबत तुळशीचं लग्नाची समाप्ती सुद्धा असणार आहे आणि सोबतच कार्तिक स्वामी दर्शन सुद्धा आहे. म्हणून सांगते आहे वेळात वेळ काढून थोडं मॅनेजमेंट करा, पण नक्कीच कार्तिक स्वामी दर्शन घ्यायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.